नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आता खूप थंडी पडती बर का. स्वेटर घालायचं, कानटोपी घालायची, आपली स्वतःची काळजी आपण घ्यायची. मुलांनो, आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे उत्पत्ती एकादशी. मुलांनो, उत्पत्ती एकादशी कार्तिक महिन्यात ही दुसरी एकादशी बर का. त्या गोष्टीचं नाव मी तुम्हाला सांग त्या एकादशीचं मी तुम्हाला गोष्ट सांगते. उत्पत्ती एकादशी की नाही, जगन्नाथपुरीला उत्पत्ती एकादशी जगन्नाथाच्या मंदिराच्या मागे उलटी टांगलेली येते एकादशी बर का. मुलांनो, एक दिवस काय होतं, ब्रह्मदेव जगन्नाथपुरीला येतात बर का. कारण जगन्नाथपुरीला छान महाप्रसाद असतो, तर भाताचा आणि आमटीचा तो महाप्रसाद असतो. तर एक दिवस ब्रह्मदेव येतात तिथे प्रसाद घ्यायला, पण काय होतं, त्यांना उशीर होतो आणि उशीर झाल्यामुळं सगळ्यांचं महाप्रसादाचं जे खाऊन झालेला असतो सगळ्यांचा. मग ते येतात तर काय सगळं रिकामच. मग त्यांना एका ठिकाणी एक पत्रावळ दिसते बर का, त्याच्यात दोन चार कण असतात भाताचे, तांदळाचे. मग ते ब्रह्मदेव प्रेमाने तेच खायला बसतात की तो ते दोन घास तरी आपल्याला मिळाले ना खायला तर बरं होईल, म्हणून ते दोन घास खातात बरं का, तिथले दोन शीत. तितक्यात एकादशी येते. एकादशी म्हणती, अहो आज एकादशीचा उपास आहे आणि तुम्ही काय म्हणे तू भात तुम्ही भात खाल्ला तिथे बसवून. तर मग त्यांना खूप वाईट वाटलं ब्रह्मदेवांना. मग ब्रह्मदेव त्यांना नमस्कार करतात बरं का एकादशीला, म्हणतात माझं चुकलं, मला क्षमा करा. तितक्यात जगन्नाथ येतात बरं का. जगन्नाथ येतात आणि म्हणतात की भक्तिभावाने जो कोणी येईल आणि माझा प्रसाद खाईल त्याला एकादशी किंवा कुठलंही व्रत करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी अगदी भक्तिभावाने तो भात खाल्ला की नाही, तो तो कण खाल्ला की नाही भाताचा, मग त्यांना कुठलाही पाप लागणार नाही. त्यामुळे तू त्यांना अजिबात म्हणजे दोष देऊ नको. म्हणून त्यांना वाईट वाटलं जगन्नाथांना आणि त्यांनी एकादशी देवीला आपल्या मंदिराच्या पाठीमागे उलटी टांगली. आणि उलटी टांगल्यावर मग ब्रह्मदेवाला म्हणाले की आता ह्या पुढे माझ्या जगन्नाथपुरीमध्ये कुठलाही उपास किंवा कुठलाही व्रत माझा महाप्रसाद खाल्ल्याने पाप लागणार नाही. व्रतच म्हणजे करायचं नाही. आले की इथे छानपैकी आमटी भाताचा प्रसाद खायचा आणि आनंदाने जायचं. एकादशी नको आणि व्रतही नको. आपल्या इथे आले की माझ्या इथे येतात ना दर्शनाला लोक, मग छान त्यांनी तृप्त मनाने खाऊनच जायचं. म्हणून त्या दिवसा त्या दिवसाला उत्पत्ती एकादशी म्हणतात मुलांना.
म्हणून देवाचा कुठलाही प्रसाद मिळाला तर उपवास जरी असला तरी एक कण का होईना पण आपण खायचा, कारण ती खरी भक्ती असती. मुलांनो, सत्यनारायणाच्या पूजेला गेलो आपण की आपण घेतो की नाही प्रसाद? व्रत असलं तर आपण घरी आणतो आणि घरी जेवणाच्या टायमाला खातो. म्हणून कधीही प्रसादाला नाही म्हणायचं नाही सत्यनारायणाच्या. आणि फक्त पूजेला गेलं कीच आपण प्रसाद खायचा, नाहीतर रस्त्यावर कोणी म्हटलं हे घे प्रसाद, मग आपण तो खायचा नाही. फक्त भगवंताच्या दारात गेल्यानंतर महाप्रसादाचं जेव्हा तो प्रसाद मिळतो तो खायचा. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरायचं नाही.